छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले छोटेसे हो। बहीण भाऊ उद्याला मोठाले हो। जगात उद्याच्या युगाला उद्याच्या जगाला उद्याच्या युगाला नवीन आकार देऊ छोटे च बहिण भा मुठाले हो ओसाड उजाड जागा होतील सुंदर बागा ओसाड उजाड जागा होतील सुंदर बागा शेतांना मळ्यांना फुलांना फळांना नवीन बहार देऊ छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठा होऊ होकळ आभाळी जाऊ मोकळ्या गळ्याने गाऊ मोकळ्या आभाळी जाऊ मोकळ्या गळ्याने गाऊ निर्मळ मनाने आनंद भराने, आनंद देवण घेऊ छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले हो प्रेमाने एकत्र राहू नवीन जीवन पाहू माने एकत्र राहू नवीन जीवन पाहू अनेक देशांचे भाषांचे वेशांचे अनेक एकच चो हो छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठा लिहो उद्याला मोठा लिहो धन्यवाद